आज मी काल रात्री उशिरा दिल्लीवरून पुण्याला आलो आणि सकाळी सात वाजल्यापासून पुण्यामध्ये पहिला माझा विद्यापीठामध्ये, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मला ते काही प्रेझेंटेशन दाखवणार होते, काही गोष्टी दाखवणार होते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, देश पातळीवर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा एक नावलौकिक आहे. त्या विद्यापीठाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याच्यामुळं अमृत महोत्सवाच्या निमित्तानं काही चांगल्या गोष्टी करायच्या असं तिथल्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये ते समजून घेण्याच्या करता मी त्यांना आज तास दीड तास वेळ दिलेला होता. आणि तिथं काही हॉस्टेल मुलांचं, मुलींचं, ऑलिम्पिक साईजचा पूल, स्विमिंग पूल असे काही काही त्यांचे प्रश्न हे त्यांनी त्या ठिकाणी मांडले. मी त्यांना सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथराव, मी, चंद्रकांत दादा ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्याच्यावर आम्ही सगळे मिळून मी तुम्हाला याच्यातनं मार्ग काढून देतो अशा प्रकारचा सुतोवाच मी त्यांना केला. माझ्या काही मनातल्या कल्पना ज्या होत्या, गोष्टी होत्या, त्या मी त्यांना सांगितल्या. त्यांच्या अडचणी त्यांनी मला सांगितल्या आणि त्याच्यातून मार्ग काढून पुढे जाण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची मी त्या कमिटीचा एक अध्यक्ष आहे, गुंतवणूक समितीचा. त्यात मी, विशाल पाटील आणि आमचे डॉक्टर इंद्रजित भोसले, इंद्रजित मोहिते हे तिथं सदस्य आहेत. ती एक मीटिंग आमची महत्त्वाची होती आणि ती मीटिंग झाल्यानंतर आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे की आपल्या पुण्यामधला शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातला घोडगंगा सहकारी साखर कारखाना आणि यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर या दोन्हीच्या बद्दल मी बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, त्याच्यानंतर संबंधित संचालक बोर्डातील चेअरमन आणि काही संचालक, त्याचबरोबर दुसरेही संचालक आणि चेअरमन आणि संबंधित साखर आयुक्त, सहकार आयुक्त, एम एस सी बँकेचे वरिष्ठ अधिकारी विद्याधर अनास्कर या सगळ्यांना एकत्र घेऊन मी काही बाबतीमध्ये त्यांना सांगितलं की आता विलंब लावू नका, ह्याच्यामध्ये काही समंजस भूमिका तिथल्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी पण घ्यावी, तिथल्या बाकीच्या पण सहकाऱ्यांनी घ्यावी आणि राज्य सरकारच्याकडनं आम्ही काय मदत करू पाहतोय, एन सी डी सी मधनं कसं काय करू पाहतोय, त्या सगळ्याची चर्चा केली. त्याच्याबद्दल एक दहा दिवसाची त्यांना मुदत त्याच्याकडनं सी एनी ते सगळं तपासावं, ऑडिटरनी तपासावं, एक्झॅक्ट किती कर्ज आहे, त्याचा परतफेड करताना वन टाइम सेटलमेंटला किती आपल्याला रक्कम उभी करावी लागणार आहे, अशा प्रकारच्या पण तिथं चर्चा झाली. त्याच्यामुळे इथली दहाची मिटिंग मला साडे अकराला करावी लागली. आणि इतर पण काही सहकाऱ्यांचं म्हणजे आमदार चेअरमन लोकांचं, बबनदादा शिंदे असतील, विशाल त्या ठिकाणी पाटील असतील, अशा काही मान्यवरांनी पण तिथं आलेले होते, त्यांनाही मी बोलवलेलं होतं. आणि त्याच्यातनं आम्ही एकंदरीतच राजकारण न आणता त्याच्यातनं माऊली कटकेंच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी काही त्या भागातल्या लोकांना शब्द दिलेला होता, त्या शब्दांची पूर्तता करणं शेवटी माझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतनं त्या मीटिंग मी घेतल्या. त्याच्यानंतर आम्ही इथं अधिकारी लोकांची मीटिंग घेतली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पुणेकरांचा वाहतुकीचा प्रश्न फार जटिल बनलेला आहे आणि त्या जटिल प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपल्याला मार्ग काढल्याशिवाय गत्यंतर नाही. काही ठिकाणी वन वे करावा लागतो, काही केला आहे तर त्याच्याबद्दल मी विभागीय आयुक्त, collector, P M C commissioner, P C M C commissioner, C P अशा अनेक लोकांशी चर्चा करू केली आणि अजून एकदा आमचं त्याच्याबद्दल बसायचं ठरलेलं आहे, कारण काही लोकप्रतिनिधींना पण त्याच्यात मला विश्वासात घ्यायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांना ते कळून ती मीटिंग लावणार आहे आणि त्या प्रकारे जे केंद्र सरकारची अखत्यारीतले प्रश्न असतील ते मी गडकरी साहेबांच्याकडनं त्यांना भेटून सोडून घेणार आहे. राज्य सरकारचे असतील ते आम्ही लोक राज्याचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळं आम्ही लोक एकत्र बसून ते प्रश्न त्या ठिकाणी सोडवणार आहोत. त्याचबरोबर पी सी एम सी कमिशनरनी पण माझा वेळ घेतलेला होता आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भागात मालमत्ता कर कार्यप्रणाली मध्ये काही त्यांनी चांगल्या सुधारणा केलेल्या आहेत, त्याचं सादरीकरण मी करायला सांगितलेलं होतं. आणि सिद्धी प्रकल्प, मालमत्ता कर सर्वेक्षण, मालमत्ता कर वाढ आणि वसुली करण्याच्या करता उपाययोजना, अलीकडे ड्रोन पद्धत वापरली जाते आणि त्याच्यात कुणाला फसवणूक करता येत नाही. तुम्हाला उदाहरणच द्यायचं म्हटलं तर पत्रकार मित्रांनो, एकवीस बावीस मध्ये तिथला माल बचत गटातील बिलांच्या वाटपाकरता देखील आपल्याला त्याच्यात मदत कराय घ्यायची आहे. मालमत्ता कर सर्वेक्षण ड्रोनद्वारे करण्यात आलंय, त्यामध्ये तीन लाख तेवीस हजार मालमत्ता नोंद नसलेल्या आणि कमी मोजमाप असलेल्या प्रॉपर्टी सापडलेल्या आहेत. त्यामुळं आता पुढच्या वेळेस तेराशे पन्नास कोटी रुपये एवढी मागणी वाढणं अपेक्षित आहे. म्हणजे विचार करा, एकवीस बावीसला सहाशे अठ्ठावीस आणि चोवीस पंचवीसला तेराशे पंचवीस कोटी, तेराशे पन्नास कोटी अशा पद्धतीनं ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून नागरिकांना पण कर भरणं सुसह्य व्हावं, ऑनलाईन व्हावं. आज बहात्तर टक्के नागरिक तिथले ऑनलाईन कर भरतात आणि म्हणून राजेंद्र भोसलेंना पण बोलून मी त्यामध्ये आपल्या पुणे महानगरपालिकेमध्ये देखील त्याचं अनुकरण करण्याच्या बद्दलच्या सूचना या दिलेल्या आहेत. एकात्मिक घनकचरा प्रक्रिया प्रकल्प, त्यातून वीज निर्मिती आणि विविध उपयुक्त वस्तूंची निर्मिती, देशाचा, सगळ्या जगाचा, शहरांचा हे घनकचरा प्रक्रिया प्रकल्प हा एक ऐरणीवर आलेला मुद्दा आहे आणि त्याच्यात आपल्या पिंपरी चिंचवडला, पुण्याला आणि आपल्या महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या सगळ्या शहरांना पण मदत व्हावी, पाण्याची बचतीच्या दृष्टिकोनातनं काय, अशा बऱ्याच चर्चा आम्ही सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी केल्या. काही बोपोडीमध्ये वन विभागाच्या अधिकाऱ्यांची बांधकामं निवासाची करायची, तिथं काही थोडं डिफेन्सची अडचण आलेली आहे, ती पण सोडवण्याच्या बद्दल, आणि सामाजिक न्याय विभागाचं पाचशे मुलांचं हॉस्टेल आणि मुलींचं हॉस्टेल हे सगळं झालंय, परंतु ते आता सामाजिक न्यायाचे बकोरिया त्यांच्या ताब्यात द्यायचं, तर ते म्हणले दादा ह्या ह्या त्रुटी आहेत, त्या पण पी डब्ल्यू डीला मी सोडवायला सांगितलेलं आहे, केलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येकजण आपापली संघटना, आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न.